हातात काळे झेंडे, अन्यायाला वाचा फोडणारे फलक आणि सामूहिक मुंडन, हे चित्र तुम्हाला एखाद्या मोर्चा किंवा आंदोलनाचं नक्कीच वाटू शकतं. मात्र थांबा, एका रांगेत हातात फलक आणि काळे झेंडे घेत पायी निघालेले हे कोणी मोर्चेकरी नसून तर हे वयोवृद्ध आजीच्या दशक्रिया विधीसाठी निघालेली मंडळी आहे. नाव सुमनबाई विटनोर, वय वर्षे 60, राहणार मुक्काम पोस्ट मांजरे, तालुका राहुरी. सुमनबाई या आपल्या शेतात कामानिमित्त गेलेल्या असताना 4 तोळे सोन्यासाठी त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. इतकंच काय तर आरोपीनं अत्यंत क्रूरपणे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न देखील केला होता. या घटनेचे तीव्र पडसाद मांजरीसह संपूर्ण राहुरी तालुक्यात उमटले. गावात दहशत निर्माण झाले. कोणी एकटी दुकटी महिला शेतात कामासाठी जाण्यास धजत नाही. याच दरम्यान पोलिसांनी एका आरोपीस अटक केली. मात्र इतर साथ देणारे आरोपी अजूनही मोकाट असल्यानं महिला आणि शाळकरी मुलींमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.
एकट्यांना कॉलेजला जावं लागतं वगैरे, तर आम्ही सुरक्षित नाही आहे. आम्हाला एकट्यांना कोणी नसतं सोबत, तर आम्ही सुरक्षित नाही आहे. सुरक्षा तर वाढवलीच पाहिजे, कारण आता एक नाही आहे तर खूप साऱ्या हत्या होत आहे.
आजीची जी घटना झाली त्याच्यावरती आम्ही सर्वांनी निषेध केला आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वांनी तयारी केली आहे. यातून सर्वांनी फक्त एकच गोष्ट लक्षात घ्यावी की ज्या एका सुमनाईसोबत हे झालं, पुन्हा गावामध्ये दुसरी सुमनाई नको व्हायला अशीच. साठी सगळ्यांनी ह्याच्याकडं.
घटना होऊन 10 दिवस उलटले. पोलीस कारवाई कासवाच्या गतीनं असल्यानं सुमनबाई यांच्या नातेवाईक आणि आप्तेष्टांनी हातात काळे झेंडे, डोक्यात सुमन आजीच्या न्यायाची टोपे आणि निषेधाचे फलक घेऊन दशक्रिया विधीची रॅली काढली. महिलांचं रक्षण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं वचन देणारं राज्यातील लाडके 3 भाऊ महिलांना सुरक्षित ठेवू शकतात का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय.
आमच्या बाईसाठी, आमच्या आजीसाठी हे सगळं करतोय. आज त्यांचं म्हणजे त्यांच्या जीवावर हे सगळं बेतलंय, त्यांचा आज जीव घेण्यात आला आहे. त्याच्यासाठी आम्ही हे दुसरं कोणासाठी होऊ नये, कोणत्या मुलीसाठी, कोणत्या आईवर ही प्रसंग येऊ नये, त्याच्यासाठी आम्ही हा निषेध करतोय. यातून पोलीस प्रशासन, गावकऱ्यांना एवढी एकच सूचना आहे की त्यांनी याच्यातून काहीतरी मार्ग काढावा, पोलिसांनी याकडे लक्ष द्यावा, त्यांनी आम्हाला सपोर्ट केला पाहिजे. जे म्हणजे जो गुन्हेगार आहे त्यांना ही फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे, याच्यासाठी आम्ही हे सगळं करतोय.
हातावरती सुमनबाई नाव होतं, ते नावसुद्धा अंगावरील साडी काढून त्या ठिकाणी जाळण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून पुरावा नष्ट होईल. या घटनेमागे आरोपी जरी पकडलेला असेल, परंतु यामध्ये त्याला सहकार्य करणारे जे आहेत, कारण तो आरोपी जो आहे तो इतका शिकलेला नव्हता, त्याच्यामुळे त्याचे एवढं पुरावा नष्ट करणे वगैरे ह्या गोष्टी त्याच्या डोक्यात येऊ शकत नाही. त्याला निश्चित सहकार्य आहे आणि ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे त्यांना याच्यात सह आरोपी करावं अशी आमची प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला विनंती आहे आणि हा खटला जलदगती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालून सरकारने त्याला विशेष सरकारी वकील नेमून लवकरात लवकर शिक्षा करावी.
मावशींना का त्या महिलेला ज्या क्रूर भावनेने, क्रूर पद्धतीने जे त्याचा जसा खून केला का त्या नराधमाला इथं मांजरी गावच्या भर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे. कारण या मांजरी गावच नाही तर पंचक्रोशीतल्या सगळ्या महिला आणि मुली आज धास्तावलेल्या आहेत. आणि डिपार्टमेंटनी अतिशय प्रामाणिकपणे चांगलं काम केलं आहे. ठीक आहे, त्यांनी 2-3 तासामध्ये आरोपी पकडला आहे, पण त्या आरोपीला मदत करणारे अजून पकडलेले नाही आहेत.
कर्मकांड करताना सुमनबाईंच्या पिंडाला कावळा शिवेलही, पण रात पहाटी पदर खोवून शेतात एकट्या दुकट्या काम करण्यासाठी जाणाऱ्या असंख्य सुमनबाईंचं काय, हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. एका आरोपीला अटक करून पोलीस कामगिरीचा डंका वाजवताय, मात्र इतर साथीदार कधी गजाआड होणार याकडे संपूर्ण गावाचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, SP 24 TAAS, Rahuri.